नमस्कार मित्रांनो, तुमचा मित्र Anil. आज मी नारायणगावला आलेलो आहे. नारायणगाव डबेवाले टिफिन एक्सप्रेस मंथली मेस पण स्वीकारले जाईल. सिद्धेश्वर वायकर यांची अशा प्रकारे असं छोटं हॉटेल आहे, पण तिच्या 5 स्टार हॉटेलला पण टफ देईल. बंटी शेठ, धन्यवाद तुमचे बरं का, एवढं जेवण चांगलं घातलं. मस्त जेवण होतं खरंच, खूपच छान. अहो चांगले पैसे देऊन पण मिळणार नाही असं हॉटेलला जेवण. मी पहिली गवारची भाजी बघितलीच नव्हती. हा, तुमचं नाव सांगा ना.
सिद्धेश वायकर.
मस्त मस्त.
कसं वाटलं जेवण तुम्हाला?
अहो एक नंबर.
या परत एकदा.
अहो 10 वेळा येणार होतं आणि लोकांना सांगणार की बाबा भले टर्न मारा आतमध्ये नारायणगावमध्ये बँक ऑफ, हां, बँक ऑफ बडोदा आहे तिकडं.
नारायणगावचा डबेवाला. नारायणगावचा डबेवाला.
हां, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि इकडे या. हॉटेलमध्ये पैसे घालण्यापेक्षा इथं पैसे घाला, चांगलं मस्त सुखाचं जेवण भेटेल तुम्हाला.